जबाबदारी वाढली, जबाबदार म्हणून जनतेची सेवा करण्यास सज्ज व्हा, मंत्री आकाश फुंडकर. खामगाव नगरपालिकेत नगराध्यक्षांसह नगरसेवकांचा पदग्रहण सोहळा. बुलढाणा जिल्ह्यातील सर्वात मोठी नगरपालिका म्हणून ओळख असलेल्या खामगाव नगरपालिकेत लोकनियुक्त नवनिर्वाचित नगराध्यक्षा सौ अपर्णा सागर फुंडकर यांनी आज सोमवारी दुपारी 12:15 वाजता पदभार स्वीकारला. खामगाव नगरपालिकेच्या आवारात पार पडलेल्या एका भव्य सोहळ्यात नवनिर्वाचित नगरसेवकांचाही अधिकृत पदग्रहण समारंभ संपन्न झाला. या पदग्रहण सोहळ्याला राज्याचे कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर, नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत शेळके, भाजप मीडिया सेलचे सागर फुंडकर यांच्यासह खामगाव शहराचे मान्यवर आणि विविध सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी, अधिकारी, कर्मचारी तथाच मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. पदग्रहणानंतर नगराध्यक्षा अपर्णा फुंडकर यांनी उपस्थितांचे आभार मानत खामगाव शहराच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचे सांगितले. शहरातील पाणीपुरवठा, स्वच्छता, रस्ते, आरोग्य, शिक्षण तसेच नागरी मूलभूत सुविधांवर भर देण्यात येणार असल्याचे त्यांनी नमूद केले. सर्व नगरसेवकांना सोबत घेऊन पारदर्शक आणि लोकाभिमुख प्रशासन देण्याचा संकल्प त्यांनी यावेळी व्यक्त केला. नवीन दायित्वाबाबत कृतज्ञता आणि जबाबदारीची जाणीव असल्याचेही नगराध्यक्षा अपर्णा फुंडकर यांनी यावेळी स्पष्ट केले.
आज खरंच मोठा असा पदग्रहण सोहळा तुम्हा सगळ्यांचा, माझा तसंच माझ्या ठिकाणी नगरसेवक करण्यात आलेला आहे. आज मुख्यत्वे मला कृतज्ञता तसेच जबाबदारी हे दोन्ही माझे भाव आज आहेत. कृतज्ञता सगळ्यांसाठी की ज्यांनी मला उमेदवारी दिली, ज्यांनी मला माझ्या निवडणुकीमध्ये पूर्ण प्रयत्न केले आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे खामगावातील नागरिक ज्यांनी आम्हा सगळ्यांना निवडून दिलं आणि जबाबदारी, कारण त्यांनी आमच्यावर विश्वास टाकून ही पदं आम्हाला दिली आहेत. तर सत्तेचा नसून फक्त सेवेचा भाव ठेवून आम्ही नागरिक खामगावातील सर्व नागरिकांच्या समस्या सोडवण्याकडे प्राथमिकता ठेवू आणि एक स्वच्छ, सुंदर, आधुनिक, त्याचप्रमाणे विकसित असं खामगाव सगळ्यांना देण्याचा पूर्ण आमचा, माझ्या टीमचा प्रयत्न.
कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी आपल्या भाषणात नवनिर्वाचित नगराध्यक्षा व नगरसेवकांचे अभिनंदन केले. नवनियुक्त नगराध्यक्षा आणि नगरसेवकांवरील जबाबदारी वाढली असल्याचे अधोरेखित करून जबाबदार म्हणून जनतेची सेवा करण्यास सज्ज राहण्याचे निर्देश त्यांनी समस्त पदाधिकाऱ्यांना दिले. या सोहळ्यात खामगाव शहराच्या विकासासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून आवश्यक ते सर्व सहकार्य केले जाईल, अशी ग्वाही त्यांनी दिली. लोकांनी दिलेल्या विश्वासाला पात्र ठरणारे काम नगरपालिकेच्या माध्यमातून होईल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. यावेळी मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत शेळके, डॉक्टर दादासाहेब कवीश्वर, खामगाव अर्बन बँकेचे अध्यक्ष विजय पुंडे, सीए उमेश अग्रवाल, राजू नहार, ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर राजेश राजुरे यांनीही मनोगत व्यक्त केले. सुरुवातीला महाराष्ट्र गीताचे गायन करण्यात आले. कार्यक्रमाचा समारोप राष्ट्रगीताने करण्यात आला, तर कार्यक्रमाचे संचालन ॲडव्होकेट रमेश बाबू भट्टड यांनी केले.
खूप आनंदाचा दिवस आहे. ज्या अपेक्षेने, ज्या विश्वासाने जनतेने भारतीय जनता पार्टीला एक मोठा आशीर्वाद खामगावमध्ये दिला, एक मोठं मॅन्डेट दिलं.
त्या अपेक्षेप्रमाणे आजचा हा पदग्रहण सोहळा इथे पार पडतोय आणि या पदग्रहण सोहळ्याला सर्व खामगावातील गणमान्य व्यक्ती, नागरिक, पत्रकार बांधव, सर्व समाज घटकातील लोक इथे उपस्थित राहिले. मी त्यांचे आभार मानतो आणि भविष्यात सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्षांनी नम्रतेने या खामगावच्या विकासासाठी कटिबद्ध झालं पाहिजे. सर्व लोकांची एक जनसेवक म्हणून सेवा केली पाहिजे आणि या खामगावला प्रगतिशील खामगाव, स्वच्छ, सुंदर एक आदर्श खामगाव बनवलं पाहिजे. या दृष्टीने त्यांना आम्ही शुभेच्छा दिल्या. आज त्यांचा पहिला दिवस आहे, आजपासून त्यांचं कामकाज सुरू होईल. भविष्यात निश्चित या सर्वांच्या नेतृत्वामध्ये खामगाव बदललेलं आपल्याला दिसेल.